Birthday to you.
Hi, hello, नमस्कार मैत्रिणींनो, मी komal आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या komal's fashion world या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. आज आहे क्रितिकाचा बर्थडे. असं तर बर्थडे हरतालिके दिवशी होता, दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येणार होते. त्यामुळं क्रितिकाचं असं म्हणणं होतं की उद्या गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, मग गणपती बाप्पा आल्यावरच आपण बर्थडे सेलिब्रेट करू, म्हणजे माझ्या बर्थडेला बाप्पा पण असतील आपल्याबरोबर. त्यामुळे आम्ही गणपती बाप्पा आलेल्या दिवशी बर्थडे सेलिब्रेट करायचं ठरवलं. हा व्हिडिओ पोस्ट करायला खूप लेट झाला, त्यामुळे मी करणार नव्हते. पण क्रितिकाचं असं होतं की दीदीच्या बर्थडेला तिचा व्हिडिओ तू पोस्ट केलास आणि माझ्या बर्थडेचा व्हिडिओ तर केलास, पण तो काय अपलोड केला नाहीस. आणि ती रोज चेक करत होती आणि रोज विचारत होती की कधी माझा व्हिडिओ तू अपलोड करणार आहेस. त्यामुळे म्हटलं चला हा पण व्हिडिओ आपण अपलोड करून टाकू. इथं मी बर्थडेसाठी इडली बनवली होती आणि सगळ्या इडल्या माझ्या करून झाल्या होत्या. ही शेवटचीच बॅच होती, तर ती पण माझी करून झालेली आहे. आणि इथं माझी खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून झालेली आहे आणि सांबरसुद्धा मी बनवून ठेवलेलं आहे. तर किचनचं माझं आता सगळं काम आवरलेलं आहे. आता मुली काय करतायत ते आपण बघूया. आणि मला पण थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं होतं, म्हणून मी आले हॉलमध्ये. मुलींनी आवर्जून फुगे आणायला सांगितले होते, कारण त्यांना फुगे फुगवायला खूप आवडतं आणि फुगे फुगवताना त्यांना कॉम्पिटिशन लावायचं होतं की कोण जास्त फुगवतात फुगे. त्यामुळं त्यांनी फुगे आणायला सांगितले होते आणि ते फुगवत होते. इथं मी डेकोरेशन करायला घेतलं. क्रितिका आणि प्रांजलचा बर्थडे आम्ही दरवर्षी एकाच दिवशी करत असतो, कारण दोघींच्या बर्थडेमध्ये 4 दिवसाचा गॅप आहे, त्यामुळे दोघींचा बर्थडे एकाच दिवशी सेलिब्रेट होत असतो. दोघींच्या पण स्कूलच्या फ्रेंड्स असतील, ट्युशनच्या फ्रेंड्स असतील किंवा घरातली आमची सगळी मुलं असतील, ते सगळ्यांना बोलवून आम्ही एकाच दिवशी सेलिब्रेट करत असतो. पण मागच्या वर्षी प्रांजलने आणि क्रितिकाने पण दोघींनी पण सांगितलं होतं की नेक्स्ट इयर आपण बर्थडे घरच्या घरीच करूया म्हणून, आपल्या घरातच भरपूर मुलं आहेत, आपण तसं सेलिब्रेट करूया. आणि ह्या वर्षी गणपती बाप्पा पण होते, त्यामुळं म्हणलं चला आपण घरच्या घरीच करूया, कारण प्रत्येकजण गणपती बाप्पा आलेले असतात, त्यामध्ये व्यस्त असतात. तर माझं डेकोरेशन करून झालेलं आहे आणि इथं आता सगळेजण आम्ही औक्षण करून घेतोय क्रितिकाला. तिला डेकोरेशन पण दीदीच्या बर्थडेला जसं केलं होतं तसंच पाहिजे होतं, कारण तिला टेंट खूप आवडतो आणि टेंटचंच डेकोरेशन तिला पाहिजे होतं, फक्त त्यामध्ये बलून्स ॲड केले. आणि स्टडी टेबलसुद्धा दीदीसारखाच घेतलेला आहे, फक्त डिझाईन थोडी चेंज, बाकी तिला दीदीसारखंच गिफ्ट पण पाहिजे होतं. आणि इथं मी व्हिडिओ करत होते, तिला वाटलं मी फोटो काढते म्हणून ती थांबली होती किती उशीर. तिला म्हणलं चला आता केक कट करून घेऊया.
काय करते तू?
बस की असं का फोटो नाही काढायला. चला केक कापा. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday, happy birthday. Birthday झाल्यानंतर कुणी डान्स केले, कुणी गाणी म्हणली, प्रत्येकजण वेगवेगळं काही काही करत होतं. खूप सारे गेम पण खेळले, पण कॅमेरा मी घेऊन आले की सगळे लाजत होते, त्यामुळं म्हणलं चला नकोच शूट करायला, त्यांना त्यांचं त्यांचं एन्जॉय करू देत. आणि ही छोट्याशा क्लिप मी घेतल्या होत्या, तेवढ्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. त्यानंतर सगळ्यांनी मिळून मस्त असं इडलीचा नाश्ता केला आणि असा झाला आमचा छोटासा brithday सेलिब्रेट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.